नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच उद्या चोराडे येथे मैदान संपन्न होणार आहे विना प्रवेश फीचं. तर ह्याच मैदानामध्ये आपला लाडका बकासूर पालताना दिसणार आहे आणि या बकासूरचा आपण 100% फिक्स पैरा सांगणार आहे. आणि नक्कीच उद्या जे चोराडेला मैदान संपन्न होणार आहे या मैदानाची लाईव्ह लॉट्स म्हणजेच गटाच्या चिठ्ठ्या कधी काढणार आहेत हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ जो आहे आपला शेवटपर्यंत बघा. भावांनो, प्रथम अपडेट देतो ती म्हणजे लाईव्ह लॉट्स, कारण सर्वांना आतुरता असतोय की नक्कीच कोणता बैल कोणत्या गटात पळणार. आणि भावांनो, एक महत्त्वाचं म्हणजेच या मैदानामध्ये एकच चिठ्ठी असणार आहे आणि एकच गाडीची नावावरती एक चिठ्ठी असणार आहे. आणि भावांनो, गटाला देखील कड लागू शकतोय आता. आणि उद्या जसे की म्हणजेच टॉपचे बैल असले की गटात गाड्या झोपत नव्हते, परंतु जे उद्या मैदान होणार आहे चोराडेचं, या मैदानामध्ये 100% गाड्या झोपायला लागतीलच. कारण भावांनो, उद्या एकच चिठ्ठीवर आपल्याला पळायला लागणार आहे आणि एकच चिठ्ठी नोंदणी घेणार जाणार आहेत. तर भावांनो, नक्कीच लाईव्ह लॉट कधी काढतील? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार 3 ते 4च्या मध्येत, म्हणजेच 3 वाजता किंवा 4 वाजता किंवा याच्या मध्येतच लाईव्ह लॉट्स काढायला चालू होणार आहेत आणि 100% फिक्स आणि खात्रीशीरच असणार आहे. आणि राहिला विषय बकासूरच्या पायऱ्याचा, तर भावांनो, आपल्या लाडक्या देव द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा आता टॉपच पायरा करणार आहेत. कारण 6 मैदान 7 मैदान झाले असतील बकासूरचे, 7-8 मैदान झाले असतील बकासूरचे हार होत आहे आणि हारचंच कमबॅक करण्यासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे आणि एवन जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. नक्कीच ती जोडी कोणती? तर भावांनो, आपल्याला उद्या बकासूरचा पायरा बघायला मिळणार आहे तो म्हणजे कारुंडेची आणबान शान चिक्यासोबत. भावांनो, चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला 100% फिक्स आणि खात्रीशीरच पळताना दिसणार आहे. तर नक्कीच जेव्हा जेव्हा ही जोडी पळालेली आहे तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच बकासूर आणि चिक्या. आणि भावांनो, बकासूर आणि चिक्या ही जोडी पळताना दिसणार आहे.
आणि भावांनो, नक्कीच ही जोडी उद्या एक नंबर करेल का? कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका, कारण या जोडीचा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरली. आता माझ्या माहितीनुसार 6 की 7 वेळा पळाली असेल ही जोडी आणि 6-7 वेळा एक नंबरची मानकरी ठरलेली ही जोडी आहे. नक्कीच अपराजित जोडी आहे ही आणि अपराजित जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे चिक्या आणि बकासूर. असेच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद भावांनो.